कुणी बाळाचं नामकरण करतं तर कुणी आपल्या व्यवसायात दुकानाचं नामकरण करतं आणि कुणी केलंच तर आपल्या घराचं. परंतु घराचं नाव ठेवताना सहसा आई-वडिलांची पुण्याई, छत्रछाया, आशीर्वाद अशा प्रकारे तर कुणी त्याला पटेल असं नाव देतो. मात्र सातारा जिल्ह्यातील एक असं गाव आहे की त्या गावातील ग्रामस्थांनी एकत्रित येत गावातील प्रत्येक घराला चक्क फळं, फुलांच्या वृक्षांची नावं दिली आहेत. हे गाव नेमकं आहे तरी कुठे, याविषयीच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पाटण तालुक्यातील Manyachi Wadi या गावात हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. 425 इतकी लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये 128 कुटुंब राहतात, तर एकूण 212 घरांची संख्या आहे. या सर्वच घरांचा नामकरण सोहळा ग्रामस्थांच्या उपस्थितीत दिमाखात पार पडला. केवळ नामकरणच नाही तर देशी प्रजातींच्या वृक्षांची नावं या घरांना देण्यात आली आहेत. आंबाघर, चिक्कूघर, दालचिनी घर, काजू घर, पेरू घर, जांभूळ घर, आवळा घर, फणस घर, मोहगणी घर, चेरी घर अशी नावं या घरांना दिली गेली आहेत. या संकल्पनेचा उद्देश देखील स्पष्ट आहे. गावकऱ्यांसह ग्रामविकासाच्या अभ्यासासाठी येणाऱ्या प्रतिनिधींना देशी प्रजातींच्या वृक्षांची ओळख व्हावी, तसेच देशी वृक्षांबाबत प्रेम निर्माण व्हावं यासाठी गावातील प्रत्येक घरासमोर आंबा, चिक्कू, दालचिनी, काजू, पेरू, जांभूळ अशा जातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. ज्या घरासमोर ज्या जातीच्या वृक्षाचे रोपण करण्यात आलंय त्या घराला त्या वृक्षाचे नाव देण्यात आलंय. तसेच त्या वृक्षांचे फायदे, उपयोग, वनस्पती शास्त्रीय माहिती आदी बाबींचा उल्लेख असलेले पोस्टर्सही वृक्षाशेजारी लावण्यात आलेत. इतकंच काय तर ग्रामपंचायत मिळकतीवर 8अ उतार्यावर वॉर्ड आणि खातेदारांच्या नावांचा आणि संबंधित वॉर्डाचा तसेच गल्लीचा उल्लेख असतो. मात्र आता मान्याची वाडीतील खातेदारांच्या मिळकतीच्या उतार्यावरही घरांच्या नामकरणाचा उल्लेख होणार आहे. Manyachi Wadi या गावात राबवलेल्या या उपक्रमाविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथे For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.